हे बघा असे तीळ लावा लागते आपल्या रविवारी. असे मस्त तीळ लावले म्हणजे मग छान भाकरी लागत आता. रविवारी तीळ खाल्लेले चांगले असते. तर चुलीवरच्या भाकरी तीळ लावलेल्या छान लागतात. आणि रविवारी करावं बी लागतं तिळाचं. बघा मुलींना त्यांना पुरींना शिकल्या पाहिजेत भाकरी. हो काही कशा छान भाकरी ता आहे का, कशा भाजल्या छान. असं थोडं मीठ घालायचं त्याच्यामध्ये. बघा हिडी आवड्या सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा. आजी कशा भाकरी करते चुलीवर बघा, तीळ लावून छान अशा भाकरी करते. एका मुलीवर असा सूर्यनारायण काढावा लागतो. रविवार दिवशी चहा पाणी पिऊन असतं आधी सूर्याला ववसायचं, असं फुल मांडायचं, हळदी कुंकू तेल सगळं व्यवस्थित हे करून. सूर्यनारायण बाप्पा सगळं सुखाचे ठेव बाबा.
अशी व्यवस्थित पूजा करून घ्यावं लागते देवाची. चहा पाणी घ्यायच्या आधी, सूर्य उगायच्या आधी पूजा करावी लागते. आंघोळी झाल्यावर प्रसन्न वाटतं. देवपूजा झाली, भाकरी करायच्या, रानात जायचे आपल्याला कांदा लावायला आज. अशी चौकून भाकर थापायची म्हणजे
काय घातलंय ते ड्रामा?
असे तीळ टाकायचे. रविवार दिवस आहे आज. बघा भाकरी किती छान आल्या आता. <laughs> व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला
सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत पाठवा. असे नवनवीन व्हिडिओ दाखवी जाईन तुम्हाला. तुम्ही पण शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा. अशा मस्त भाकरी झाल्या आता चुलीवरच्या. थोडं मीठ घालायचं. अशा छान भाकरी येतात मग. हे बघा कारले थोडेसे हे केलेत आपल्याला, चिरलेत कारले, कसे तव्यावर टाकलेत बघा. मस्त छान असे चुलीवर भाजतेत कारले, फोडी फोडी करून. म्हणजे काय होतं, याला तेल आणि मीठ लावायचं नुसतं. जेवताना असं खमंग लागतेत, मस्त चविष्ट छान लागतेत. पातळ भाजी जर नसली खायची एका दिवशी तर थोडंसं असं तेल ओतायचे त्याला आता. असे चांगले तळले म्हणजे मग लाट ही होते तर असे मस्त डागून निघत येतं जाळ घालून. थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आता त्याच्यामध्ये. चांगले कडक होऊन द्यायचे तर आपल्याला फोडी मस्त लागते छान, कडू नाही लागत, काही सुद्धा लागत नाही. सण नाही बाळा, आज रविवार आहे जानेवारी महिन्यातला. तुला शाळेत सर शिकवित नाहीत का? रविवार आहे आज. बघा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा. मित्र मैत्रिणीपर्यंत व्हिडिओ पोहोचा. आपल्या आजीला थोडी मदत करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय. हे बघा आता मस्त भाजी शिजली, मऊ झालेली भाजी. आता ह्या का आपल्याला शेंगदाण्याचं कूट आणि हळद टाकायची त्याला. पाणी पण टाकायची गरज नाही आपल्याला, पण शेतामध्ये न्यायचे ना म्हणून थोडंसं पाणी टाकते मी. अगं थोडं पाणी टाकायचं आपल्याला.
बघा कशी वाटली आजीची रेसिपी तुम्हाला आवडते का कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणीला व्हिडिओ पाठवा. आपल्या आजीची भाजी कशी वाटली. आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा. बाय.